नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नागपूर जिल्हा विशेष यावर आधारित काही निवडक प्रश्न उत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. नागपूर जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागून आहे? नागपूर जिल्ह्याला मध्य प्रदेश या राज्याची सीमा लागून आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली कोणत्या ठिकाणी ध्वज सत्याग्रह यशस्वीपणे पार पडला? सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वात खालीलपैकी नागपूर या ठिकाणी ध्वज सत्याग्रह यशस्वीपणे पार पडला. नागपूरची स्थापना कोणत्या वर्षी झाली? नागपूरची स्थापना सतराशे दोन या वर्षी झाली. नागपूर जिल्ह्याला महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे? नागपूर जिल्ह्याला महाराष्ट्रातील एकूण चार जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान नागपूर जिल्ह्यात आहे? खालीलपैकी पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर जिल्ह्यात आहे. मराठा साम्राज्याचा भाग होण्यापूर्वी नागपूरवर कोणत्या घराण्याची सत्ता होती? मराठा साम्राज्याचा भाग होण्यापूर्वी नागपूरवर गोंड राजवंश या घराण्याची सत्ता होती. हितवाद हे वृत्तपत्र गोपाळकृष्ण गोखले यांनी एकोणीसशे अकरामध्ये टिंबटिंब येथे सुरू केले होते. हितवाद हे वृत्तपत्र गोपाळकृष्ण गोखले यांनी एकोणीसशे अकरामध्ये नागपूर येथे सुरू केले होते. नागपुरातील कोणत्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला? नागपुरातील दीक्षाभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. खालीलपैकी कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर नागपूर शहर वसलेले आहे? खालीलपैकी नाग या नदीच्या किनाऱ्यावर नागपूर शहर वसलेले आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये नागपुराला कोणता पुरस्कार मिळाला? स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार अठरामध्ये नागपुराला नवोपक्रम आणि सर्वोत्तम सरावासाठी सर्वोत्तम शहर म्हणून पुरस्कार मिळाला. भारतीय शहरामध्ये ईज ऑफ लिव्हिंग इंडेक्स दोन हजार वीसमध्ये नागपुराचा क्रमांक काय होता? भारतीय शहरांमध्ये ईज ऑफ लिव्हिंग इंडेक्स दोन हजार वीसमध्ये नागपूरचा क्रमांक होता पंचवीसावा.
नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी लिंबू संशोधन केंद्र आहे? नागपूर जिल्ह्यातील काटोल या ठिकाणी लिंबू संशोधन केंद्र आहे. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी अंतर्गत नागपूरची स्थिती काय होती? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी अंतर्गत नागपूरची स्थिती मध्य प्रांत आणि बेरारची राजधानी या प्रकारची स्थिती होती. नागपूर शहरातील कोणते मैदान कसोटी क्रिकेट खेळल्या जाणाऱ्या मैदानापैकी एक हो एक आहे? नागपूर शहरातील विदर्भ क्रिकेट संघटन हे मैदान कसोटी क्रिकेट खेळल्या जाणाऱ्या मैदानापैकी एक आहे. ड्रॅगन पॅलेस हे बौद्ध विहार नागपूर जिल्ह्यातील कोणत्या गावात आहे? ड्रॅगन पॅलेस हे बौद्ध विहार नागपूर जिल्ह्यातील कामठी या गावात आहे. कोणत्या वर्षी नागपूर उघड्यावर शौचमुक्त झाले? दोन हजार अठरा या वर्षी नागपूर उघड्यावर शौचमुक्त झाले. नागपूर कोणत्या शहर विकास प्रकल्पाचा भाग आहे? नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प या प्रकल्पाचा भाग आहे. कोणत्या चळवळीचा नागपुराशी महत्त्वाचा संबंध आहे? दलित बौद्ध चळवळ या चळवळीचा नागपूरशी महत्त्वाचा संबंध आहे. खालीलपैकी कोणती नदी नागपूर जिल्ह्यातून वाहत नाही? खालीलपैकी पवना ही नदी नागपूर जिल्ह्यातून वाहत नाही. नागपूर जिल्ह्याची एकूण लोकसंख्येची घनता किती आहे? नागपूर जिल्ह्याची एकूण लोकसंख्येची घनता चारशे सत्तर एवढी आहे. अनेक व्याघ्र प्रकल्पांच्या सानिध्यात असलेल्या नागपुराला कोणत्या नावाने ओळखले जाते? अनेक व्याघ्र प्रकल्पांच्या सानिध्यात असलेल्या नागपुराला भारताची टायगर कॅपिटल या नावाने ओळखले जाते. किती लोकसभा मतदारसंघ नागपूर जिल्ह्याला आहे? एक लोकसभा मतदारसंघ नागपूर जिल्ह्याला आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पस्तीस या कालावधीत जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या शहरांमध्ये नागपूरचा अंदाज काय आहे? दोन हजार एकोणीस ते दोन हजार पस्तीस या कालावधीत जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या शहरांमध्ये नागपूरचा अंदाज पाचवा आहे.
प्रियदर्शिनी इंदिरा राष्ट्रीय उद्यान कोणत्या शहरात आहे? प्रियदर्शिनी इंदिरा राष्ट्रीय उद्यान नागपूर या शहरात आहे. महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन नागपूर या शहरात भरते. नागपुरातील कोणते बौद्ध स्थळ जगातील सर्वात मोठे पोकळ स्तूप म्हणून ओळखले जाते? नागपुरातील दीक्षाभूमी हे बौद्ध स्थळ जगातील सर्वात मोठे पोकळ स्तूप म्हणून ओळखले जाते. कोणत्या संस्थेचे मुख्यालय नागपुरात आहे? आर एस एस या संस्थेचे मुख्यालय नागपुरात आहे. नागपूर जिल्ह्याला किती विधानसभा मतदारसंघ आहे? नागपूर जिल्ह्याला बारा विधानसभा मतदारसंघ आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.